मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
स्टार्ट.
हा.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुरुवातीपासूनच या कामामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्याच कार्यकर्त्यांना कामं मिळाली पाहिजेत म्हणून या कामाची पहिल्यापासूनच तोडफोड केली आणि शेवट ह्याचा आपटेंच्या शिल्पकला ह्याच्यापर्यंत गेलेला आहे. खरं तर हे काम सुशोभीकरणाचं काम हे एकाच ठेकेदाराला, नोंदणीकृत ठेकेदाराला, त्याला एक्सपिरियन्स असलेल्या ठेकेदाराला मिळालं पाहिजे होतं, परंतु असं न करता आपल्या ठेकेदारांना मिळाले पाहिजे म्हणून जो तीन साडेतीन कामाचे सात आठ भाग करण्यात आले. आज आपण बघितलं असाल, तुम्हाला माहिती मी देतो की या कामाचे पंचवीस पंचवीस लाखाचे मजूर संस्थेंना, खरं तर मजूर संस्थेंना कुठल्याही कामाचा अनुभव नसतो, अशा वेगवेगळ्या मजूर संस्था सहा संस्थेंना ही कामं एकाच दिवशी देण्यात आली. म्हणजे एकाला भिंत बांधण्याचं काम, एकाला बुरुज बांधण्याचं काम, एकाला लँडस्केपिंगचं काम, आणि त्यामुळे या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला होता. ज्याप्रमाणे ही कामं विभागून देण्यात आली त्याचप्रमाणे जयदीप आपटे म्हणून जे आहेत त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नसताना ते ठाण्यातील आहेत म्हणून सरकारच्या काही मंत्र्यांनी दबाव आणून त्यांना काम दिलं असा स्पष्ट आरोप आमचा या ठिकाणी आहे. त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नव्हता आणि पंचधातूचा म्हणून हा पुतळा उभारण्यात आला, पंचधातूचा म्हणून त्याचा एस्टिमेट करण्यात आलं, पंचधातूचा म्हणून त्याचे पैसे देण्यात आले, परंतु हा पुतळा पंचधातूचा नव्हता हे काल सिद्ध झालेलं आहे. हा पुतळामध्ये जास्तीत जास्त लोखंडाचा वापर केला होता आणि त्यामुळेच हा पुतळा पुतळ्याचं कालचा जो प्रकार झाला आहे पुतळ्याबाबत तो त्याच्यामुळे झालेला आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये बांधकाम मंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे. खरं तर आज भारतीय जनता पार्टीचे काही नेते आता जबाबदारी दुसऱ्यावर ढकलत आहेत. आपण बघितलं असाल की बांधकाम मंत्र्यांनी काल स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. त्या तक्रारीच्या आधीच सव्वीस तारीखला हा पुतळा पुतळ्यासंदर्भात देखभाल केली पाहिजे म्हणून नेव्हीला पत्र दिलं, ते त्याच दिवशी इन्व्हर्ट करण्यात आलं. म्हणजे खरं तर कालचं पत्र आदल्या दिवशी इन्व्हर्ट किंवा आधी आठ दिवस केलं असं आपण समजू शकलो असतो, परंतु पुतळ्या झाल्यानंतर आपल्यातली जबाबदारी कोणावर झटकायची म्हणून ते इन्व्हर्ट करण्यात आलं आणि त्यामुळे या पुतळ्याच्या दुरवस्थेबाबत बांधकाम खातच जबाबदार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे सुद्धा आमचं स्पष्ट म्हणणं आहे. त्याचबरोबर सातत्याने वेगवेगळ्या विषयामध्ये आपलं ज्ञान पाजणारे राणे कंपनी या विषयापासून मात्र दूर होत आहे आणि हेच जर प्रकरण दुसऱ्या कुठल्याही विषय झाला असता तर त्यांनी सगळ्यांवर आरोप केले असते, देशाच्या राज्याच्या अनेक नेत्यांवर त्यांनी आरोप केले असते, परंतु आता यांची तोंड कोणी बांधली आहेत का? आता ते आता त्यांची तोंड कोणी बांधली आहेत आणि म्हणून त्यांची भूमिका आता ही वेगळी झालेली आहे. आणि म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे या कामाच्या भ्रष्टाचारामध्ये कोणचा हात आहे आणि या कामाच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कोणाच्या निवडणुकीला पैसा पोहोचला आहे हे सुद्धा sindhudurg जिल्ह्यातला माहिती आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने उद्या आणि महाविकास आघाडीतले सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने उद्या मालवणमध्ये तहसीलदार ऑफिसला आम्ही या दोषींवर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा काढणार आहोत. या मोर्चामध्ये माजी खासदार विनायक राऊत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना नेते भास्करराव जाधव आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे नेते विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली उद्या मालवणला ठीक साडेदहा वाजता भरड नाक्या येथून हा मोर्चा निघणार आहे आणि त्यातनं आम्ही सरकारच्या मधील मंत्र्यांचा आम्ही राजीनामा मागणार आहोत. त्याचबरोबर दीपक केसरकरांनी जे आजचं स्टेटमेंट दिलंय ते अत्यंत अशोभनीय आहे, त्यामुळे या दीपक केसरकरांच्या वर सुद्धा कारवाई होईल अशी सुद्धा आमची मागणी आहे.
आणि बोलताना त्यांनी सरकारवर आरोप केले, त्याचप्रमाणे राजीनाम्याची देखील मागणी केली. यावर बोलताना नितेश राणेंनी मात्र अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापूर्वी लाज वाटली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य सतीश पाटलांनी.
नाही नाही म्हणूनच मगाशी मी सांगितलं, ही राणे कंपनी सगळ्यांवर आरोप करणार आहे. आज त्यांची तोंड कुठे शिवली आहेत काय? आज त्यांची तोंड गप्प आहेत काय? आणि निश्चितपणे हे जनतेला माहिती आहे ह्यांची तोंड कशामुळे बंद आहेत. ह्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये भाजपच जबाबदार आहे आणि त्यामुळे त्यांची तोंड बंद आहेत.
साहेब, तुमच्या तुम्ही काल सार्वजनिक बांधकाम कार्यालयाची तोडफोड केली, त्यासंबंधी तुमच्यावर आणि तुमच्यासह अन्य दोघांवर मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खरं तर शिवाजी महाराज ही आमची आणि महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्यांच्या अस्मितेशी जर कोण खेळत असेल तर असे अनेक गुन्हे आम्ही घेण्यास तयार आहोत आणि अशा गुन्ह्याला आम्ही भीक घालणार नाही. खरं तर या सगळ्या प्रकाराला भ्रष्टाचारी बांधकाम खातंच जबाबदार आहे, म्हणून ते आम्ही फोडलं आणि बांधकाम खातंच ह्या भ्रष्टाचाराला प्रमुख जबाबदार आहे.
पण बांधकाम खातं तुम्ही म्हणताय जबाबदार आहे, पण बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असं म्हणतायत की आमच्या कार्यालय आमच्या विभागाचं यासंबंधी कुठलंच हे नव्हतं, सर्व काय ते नेव्हीवर ढकलतायत, त्यासंबंधी काय सांगाल?
म्हणून नाही, खरं तर बांधकाम विभागाच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुरुवातीपासूनच बांधकाम खात्याने भ्रष्टाचार केलेला आहे. अडीच तीन कोटीची कामं ही खरं तर त्या सुशोभीकरणाची एकाच ठेकेदाराला दिली पाहिजे होती, जो ठेकेदार नोंदणीकृत असला पाहिजे होता, जो ठेकेदार यामधला माहितीगार असला पाहिजे होता. परंतु ती कामं भाजपच्या बगलबच्चांना आणि रवींद्र चव्हाण बगलबच्चा देण्यासाठी त्या कामाची विभागणी करण्यात आली. पंचवीस पंचवीस लाखाची सात आठ कामं त्यामध्ये विभागण्यात करण्यात आली. सुशोभीकरणाची एका कामाची भिंत, सुशोभ दुसऱ्यामध्ये एका बुरुज, तिसऱ्या कामामध्ये दरवाजा, चौथ्या कामामध्ये लँडस्केपिंग, असा हा विभागणी करण्यात आली. त्यातनंच भ्रष्टाचार झाला आणि त्याचा शेवट आपटेंपर्यंत झाला, ज्या आपटेला कुठल्याही विषयाची माहिती नाही आणि नेव्हीला यांनी प्रोत्साहित केलं असणार. ज्याप्रमाणे ही कामं जशी आपल्या बगलबच्चांना मिळली पाहिजे विभागणी केली, तसंच नेव्हीला खरं तर स्थानिक परिस्थिती नेव्हीच्या लोकांना माहिती नसेल म्हणून नेव्हीच्या लोकांना त्यांनी प्रवृत्त केलं असणार की ह्याच कायला हे द्या. आणि त्यानंतर मात्र आपण बघितलं असाल की बांधकाम विभागाने आपण स्वतःहून अनेकदा पालकमंत्र्यांनी, बांधकाम मंत्र्यांनी स्वतः अनेकदा आपला स्वतःचा सत्कार करून घेतलाय की हे काम चांगलं केलंय म्हणून, आणि आता मात्र ते त्यातनं पळ काढतायत, हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि जनतेला ते माहिती आहे.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काल भेट दिली आणि त्यानंतर त्यांनी एक पत्र दाखवलं. त्या पत्रात त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की वीस ऑगस्टला आम्ही नेव्हीला पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये असा उल्लेख आहे की ते गंज धरते. मग याबाबत जर आपल्याला माहिती होतं, महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात असं काही घडणार असेल असं माहित असून सुद्धा दुर्लक्ष केलं असं वाटतं का?
खरं तर या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला, त्यामुळे त्यांना तो माहिती होता हे कधी ना कधी होणार आहे, फक्त हे होणार आहे हे त्यांना माहिती असून त्यांनी ते लपवलंय, हा खरं तर महाराष्ट्राचा अपमान आहे.
तुमची भूमिका नंतर काय राहील?
आमची आता भूमिका उद्या आमचा मोर्चा आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्त या मोर्चामध्ये सहभागी होतील. वेगवेगळे आमच्या महाविकास आघाडीचे आणि शिवप्रेमींचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जोपर्यंत बांधकाम मंत्री आणि या भ्रष्टाचाराला पाठीशी करणारे जोपर्यंत राजीनामा देत आहेत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवणार आहोत.
सतेज पाटील हे आज सकाळी पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्या दरम्यान आमदार नितेश राणे यांनी म्हटलंय की विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याचा त्याला कोणी हटवलं येत नाही आणि इथे येऊन राजकारण करतात असं म्हणतायत.
नाही नाही, हाच विषय आहे की आपल्या बुडाखाली काय झालं हे तरी बघितलं पाहिजे. आज महाराष्ट्राची अस्मिता आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ते नेतृत्व करतायत अशा जिल्ह्यामध्ये आज स्मारकाची अवस्था अशी झाली आहे आणि ते दुसऱ्या आरोप करतायत आणि त्यामुळे इथे काय झालं त्याच्याबद्दल तुम्ही बोला, इथे काय त्याबद्दल ते बोलणार नाहीत, कारण हे सगळे भ्रष्टाचार करणारे हे त्यांचेच बगलबच्चे आहेत.
उद्या मालवण बंदची हाक अशी माहिती समोर येते, काय नक्की आहे?
नाही नाही आता आम्ही उद्या मोर्चा काढण्याचं निश्चित केलेलं आहे. पोलिसांना आम्ही तशी हे दिलेली आहे, पोलिसांनी परवानगी पण दिलेली आहे. बंद हा शिवप्रेमी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे, त्या संदर्भात उद्या काहीतरी समजेल.
तर ताशी पंचवीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहल्यामुळे पुतळा पडल्याचा दावा केला जातोय. मात्र मिळालेल्या माहितीनुसार काल मालवणात ताशी सव्वीस किलोमीटर वेगाचे वारे होते. जर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जर वारे वाहिले तर मालवणात इतर ठिकाणी नुकसान का झालं नाही असा प्रश्न निर्माण होतो.
खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठेकेदार आणि भ्रष्टाचार याशिवाय कुठल्या गोष्टी माहिती नाही. sindhudurg जिल्ह्यामध्ये तोक्ती वादळ, फयान वादळ यामध्ये नव्वद किलोमीटर ताशी वेगापेक्षा वारे वाहिले होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि आता तर मात्र सव्वीस किलोमीटर हे स्वाभाविकपणे किल्ल्यावर जेव्हा वादळी सुद्धा मोसम असतो तेव्हा सरासरी तीस किलोमीटर चाळीस किलोमीटरचे वारे वाहतच असतात आणि यामध्ये आपल्या भ्रष्टाचाराला कुठेतरी लपवण्यासाठी हे असे काहीतरी लोकांना माहिती नसलेले विषय ते सांगत आहेत आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवत आहेत.
निवडणुकीत महाराष्ट्राची हंडी आम्हीच फोडू असं फडणवीस म्हणतायत. जे राम आणि कृष्णाला मानतात तेच हंडी फोडू शकतात असं फडणवीस म्हणाले.
जे छत्रपतींच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करतात, जे छत्रपतींचं स्मारक अरबी समुद्रामध्ये होणार म्हणून दहा वर्ष सांगतायत, जे छत्रपतींना फसवत आहेत त्यांना महाराष्ट्रातील जनताची जनता त्यांची हंडी फोडल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री काय राज्यातील सर्व शाळेत जाऊन पहारा देणार का? अत्याचाराच्या घटनावरून विरोधकांच्या सततच्या टीकेनंतर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं वक्तव्य.
खरं तर संजय गायकवाड हे खोक्यांमुळे, गुजरातवरून आणि सुरतवरून आलेल्या खोक्यांमुळे उन्मत्त झालेले आहेत. यांना महाराष्ट्राच्या जनतेबद्दल, महाराष्ट्राच्या आमच्या चिमुकल्या बहिणींबद्दल, मुलींबद्दल यांना काहीही हे नाही, पैशापुढे मस्तावलेले आहेत आणि म्हणून ह्यांच्या अशा भावना होत आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांची मस्ती ही महाराष्ट्रातील जनता त्यांना दाखवून देईल. ओके, आभारी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.